जाणार नाहीत का त्यांना कोणी येऊ नये म्हणून सांगितलंय? त्यामुळे कोण शिंदे गेले काय आणि मिंदे गेले काय, त्यांनी गोमूत्र शिंपडत राहू नये तर गोमूत्र पित राहावं असा माझा त्यांना सल्ला आहे.
एकनाथ शिंदे हे उद्या अयोध्या येथे होणाऱ्या प्राण प्रतिष्ठानाला जाणार नाही. याचवरून भास्कर जाधवांनी एकनाथ शिंदे यांना टोला लगावला. शिंदे जाणार नाहीत की त्यांना येऊ नका म्हणून सांगितलं असं म्हणतात सगळे खळखळून हसले.
उद्या शिंदे किंवा मंत्रिमंडळातले फडणवीस सर कोणीच या कार्यक्रमाला जाणार नाहीयेत.
नाही, असं आहे की ते जाणार नाहीत का त्यांना कोणी येऊ नये म्हणून सांगितलंय हे मला माहीत नाही. त्यामुळे ते गेले तरीही आनंद आहे, नाही गेले तरीसुद्धा मला आनंद आहे. प्रभू रामचंद्राचं मंदिर उभं राहतंय याच्यामध्ये मला आनंद आहे. त्यामुळं कोण शिंदे गेले काय आणि मिंदे गेले काय आणि नाही गेले काय याचा फार विचार करण्याची गरज काय आहे असं मला वाटतच नाही.
तसेच 22 जानेवारीला उद्धव ठाकरे हे नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणार आहे, परंतु तेथील भाजपच्या नेत्यांनी त्यांना विरोध केलाय. यावरून देखील भास्कर जाधवांनी चांगला समाचार घेतला. यांची लायकी गोमूत्र शिंपडण्याची नसून फक्त गोमूत्र पिण्याची आहे असा जोरदार टोला भास्कर जाधवांनी लगावला.
काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे जाणार, तिथे सुद्धा भाजपने विरोध केलाय नाशिकमध्ये.
कोण भाजपवाले गोमूत्र शिंपडू म्हणून एका आमदारांना भाजपाच्या सांगितलं नाही. उद्धव साहेब कोण आहेत की तुमच्याबद्दल गोमूत्र शिंपडायचं म्हणून सांगताय? आणि म्हणून ज्यांची बुद्धी ही फक्त गोमूत्रापुरेशीच आहे त्यांच्याकडून आम्हाला सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. त्यांनी गोमूत्र शिंपडत राहू नये तर गोमूत्र पित राहावं असा माझा त्यांना सल्ला आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.